तीळ पुण्य साचा पडे तरी हे एक दोन जन्मी नाही, बहुता जन्मी जोडे. नाम तुझे वाचेशी आतुडे, मग समागम घडे संताचा. म्हणजे संतांची सेवा कोण पुण्य? अनंत पुण्य. म्हणजे संताची भेट विना पुण्याईन होत नाही. संताच्या भेटीला काय लागत आहे? बोला की पुण्य लागत आहे. पुंपवणे नावाचा धातूच्या ते तुमच्या डोक्याहून नाही केसाहून जाईल, त्याच्यामुळे ती सांगत बसत नाही. पुंपवणे वारार्थाचं द्योतन करणारा पुंग नावाचा धातू व्याकरण परिभाषेमध्ये धातू कोणता आहे? पुंग. विढल विढल म्हणजे वारा वारा एका जागेवर थांबत नाही, तसं पुण्य बी एका जागेवर थांबत नाही महाराज. वायू हुशी एके ठाई बिढार जैसे नाही नावाचे शब्द तसे. आता ते लय लांबच जाईल. आपला मुद्दा पुण्य. आपला मुद्दा काय बोला की पुण्य नसेल तर संताची भेट होत नाही. बर पुण्य बी कमी जमत नाही. पुण्य पाहिजे बहुत, जन्म जन्मांतरीचे संचित. लय पुण्य लागत आहे. माझे दोन पारायण झाले, मी आता मागच्या वर्षी माळ घातली. सप्त्याचं नियोजन माझ्याकडे द्या, बापाची पेन नाही तू ह्या इथं आयुष्य गेले बऱ्याच जणांचं, बरोबर आहे का नाही? आणि आता मी बऱ्यापैकी आता मला कळायला लागलंय आणि कोणता महाराज लावायचा लावायचा म्हणजे कांदे आहेत का ते लावायला? हे असलं नसतं ना. आमच्या मेहुणा बी चांगला बोलाय, तू रविवारी बोलव, मग इकडं कुठं बोलवायला लागलास तू आम्ही? हा? असं नसते. वक्ता दशसहस्त्रेषु म्हटले, दहा हजारात एखादा वक्ता चांगला असेल तो तो पाहुणा रावळा घेणं देणं नाही, तो वक्ता म्हणून बोलवायला पाहिजे. लक्षात आलं की नाही? मुद्दा महाराज आपला एवढाच आहे की संताची भेट पुण्य आहे. कशा ना बोला की पुण्य आहे ना. आणि बाबा पुण्य कमी जमतंय का? बहुत सुकृताची जोडी. हे पुण्य कमी जमत नाही महाराज, पुण्य लय लागत आहे की, बरोबर आहे का नाही महाराज? अहो एक दोन जन्माचं पुण्य लागत नाही. बाळचंदू बावीस जन्मे, बाळचंदू बावीस जन्मे, तोडिली भवाब्धीची कर्मे, तोडिली भवाब्धीची कर्मे. चंद्र अर्क तारांगणे, चंद्र अर्क तारांगणे, रश्मी दान घेतला हरी, रश्मी दान घेतला हरी.
बाळ चंदू बाबा बाळ चंदू, बाळ चंदू बाबा बाळ चंदू. जमला आता माझी शक्यतो चौकड्याचे प्रमाण आहे. बाळ चंदू बावीस जन्म, किती जन्मे? बाळचंदू नावाचं स्पेशल प्रकरणच एक ज्ञानोबरायचं. कोणतं? बाळचंदू. त्याला चांगल्या दिंडीत जावं लागत. तेव्हा बाळचंदू, जोगी, जागल्या, नाट, समाधी असली प्रकरण ऐकाय भेटते. आणि बाकीच्या दिंड्यानी मग प्रकरण ऐकाय भेटते. त्याच्यामुळे दिंडी चांगली बघायची, लक्षात घ्या. म्हणजे माझा मुद्दा <laughs> तसाच होता. इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. बाळ चंदू बावीस जन्मे आपल्याला कळालं, तोडिली भवाब्दीची कर्मे. आणि महाराज म्हणतात चंद्र अर्क तारांगण रश्मीदान घेतला हरी. बाळ चंदू बाबा बाळ चंदू म्हणजे एक दोन जन्माचे नाही, पुण्य कमी जमत नाही. पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो संत चरण पावलो. पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरणी पावलो. जरा बोर व्हायला का बाबा? मला वाटायला काही होय बोर व्हायला लागलं नाही ना? का चहा सांगू म्हणजे फ्रेश होते म्हणून म्हणलं, बाकी काही नाही. बघा इकडे लक्ष द्या, मुद्दा एवढाच आहे की पुण्य फळले म्हणजे पुण्य कमी जमत नाही. पहिली गोष्ट मुद्दा, संताच्या भेटीला काय लागतंय? काय लागतंय बोला की? पुण्य. आणि ते किती लागतंय? बहुत लागतंय, म्हणजे भरपूर लागतंय, बरोबर आहे का नाही? आणि एकदा का त्यांची भेट झाली पुन्हा करायसारखं जीवनात काही शिल्लकच राहत नाही. तुका म्हणे ज्यांचे भेटी होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, होय संसाराची.
कोण पुण्य कोणा गाठीचं शेवट आहे. तुका म्हणे ज्यांचे भेटी पुन्हा राहत नाही काही, होय संसाराची तुटी. हा बघा, आपण हुशार माणसं, वीस वर्षांना सप्ताह चालू. कसे माणसं कमी का असणार पण जाणकार आहे. इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या. कसं आहे, देव भेटून बी बऱ्याच जणांची कामं झालेली बातम्याच नाही. देव भेटून बाबा काम होतंय का? तुम्ही आमच्या ज्येष्ठ सांगा, होतंय का? नाही. देव भेटू द्या, पण संत जर नाही भेटले तर फाईल मंजूर होत नाही. आणि संत जर भेटले मग देव नाही बी भेटला तरी फाईल मंजूर. तेने भेटे देव आपे आप, तेने भेटे देव. हे संता पायी माता ठेविता सद्भावे, संता पायी माता ठेविता सद्भावे, तेने भेटे देव आपे आप. नामदेवरायाचा अभंग कुणाचा? संता पायी माता ठेविता सद्भावे, तेने भेटे देव. कधी? आप्याप आपोआप देव भेटतो. पण देव भेटीसाठी अगोदर कोण भेटावं लागते? कोण भेटावं लागते? संत भेटावं लागते. संत जर नाही भेटले तर काम होत नाही.
संताविना प्राप्ती नाही.
ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही. ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, देती ग्वाही. वा, चांगलं माईक ओढून टाकून झाला की, बरोबर आहे का नाही? नंबर एक कसं असते गायक तसं काही नसतंय गुरुजी. हा, अशी लंगोटी लावून बेजार असतील काही काही पहिलवान, गप्पुनी चड्या मुलकू डाव हाणून जाते. हाणते का नाही डाव? राईट डाव हाणला, नंबर एक. बरं, फिटिंगचं प्रमाण आहे का इकडं तिकडं थोडं बी नाही, थोडं बी इकडं. हा, जुनं मुरलेलं लोणचं आहे आणि काय, बरोबर आहे का नाही? वडून घ्यासारखं बी नाही, फिटिंगला बसलंय उघड, बरोबर आहे का नाही? नाथ महाराज म्हणतात संताविन प्राप्ती नाही. आणि कोण म्हणतोय ते का? मी का? नाथ महाराज का? नाही. आयुष्य वेद देती ग्वाही. वेद सांगायला लागलाय, संत जर भेटले नाही तर काम होत नाही. महत्वाची भेट कुणाची? बोला की संताची. त्याच्यासाठी काय लागतंय?
पुण्य लागतंय. काय लागतंय? पुण्य लागतंय. आता कसे आपण सरास शेतकरी माणसं, आपण दानवे साहेबाच्या गावचे जरी असला तरी आता आपण शेतकरीच का कसली बोला की आपण कसले? आता तुम्ही एवढ्या पदावर तर तुम्ही शेतकरी शेती करीत नाही का? दोघं बी सांगा. शेतकरी साहेब शेती करीत नाही का तुमची? असे आम्ही बघितले का आता बरोबर ते याच्यावर येते की टीव्हीला आहे ती शेती आहेच की त्यांना. मग मला सांगा शेती कसं आहे, शेतीतली गोष्ट आता शेतकरी मला सांगा शेतातून उत्पन्न बी चांगलं काढायचं म्हणल्यावर त्या शेतात काय करावं लागतंय? शिमगा का शिलांगण? अहो उत्पन्न काढायचे शेतीतून त्यात काय करावं लागतंय? मेहनत करावं लागते ना, कष्ट करावं लागतंय ना. होय, काय करावं लागतंय? मशागत करावं लागते, कष्ट करावं. फुकट मिळतंय का? आ जमीन कुठली बी असू द्या, जमीन बाप दादाची असू द्या, ठोक्याची असू द्या, बटईची असू द्या, साठीखत असू द्या, बक्षीसपत्र असू द्या, दानपत्र असू द्या, कुळ लागलेली असू द्या, सासरवाडीची असू द्या, बोडिताची असू द्या, यम मिराशीची असू द्या, कुठली भी मिराशी, जो मेरी राशि, जो अपने बाप दादा की स्टेट, जो अपने बाप दादा की स्टेट अपने नाम पे चुन दी गई है, जो मेरी राशि, तो उसी का नाम होता है मिराशी. मग मिराशीची जरी जमीन असली तरी फुकट मिळते का? मिराशीचे मोहना शेत नाही देत पिक उगे, नाही देत पिक उगे, नाही देत पिक उगे, नाही देत पिक उगे, नाही देत पिक उगे. मिराशीचे मोहन शेत नाही देत पीक उगे, फुकट पीक मिळतंय का? बोला अ, बोला, मिळतंय नाही. त्याच्यात कष्ट करावं लागतं. हा जुनी पद्धत होती. अहो शेतकरी तोंडात घालायचा घास कुठं कालवितो कळलं नाही. शेतकरी तोंडात घालायचं धान्य कुठं कालवितो? मातीत घालतो. कुठं घालवितो? मातीत, मातीत, मातीतच ना. त्याला पक्का माहिती. एका बीजा केला नाश, मग भोगिले कणीस, मग भोगिले कणीस, मग भोगिले कणीस. एका बीजा केला नाश, मग भोगिले कणीस, मग भोगिले कणीस, एका बीजा केला नाश, मग भोगी जे कनिश. बी मातीत टाकायचं पण त्याचं रूपांतर कणसात होणार आहे. कशात होणार आहे? कणसात. जुनी पद्धत होती तुमच्या काळात, इकडे होती का? हिवाळा संपत संपत आला आता की जमीन नांगरून टाकायची पद्धत होती का नव्हती? जमीन काय करायची? नांगरायची, नांगरट करायची. नांगरून चांगली उन्हाळ्यात तापू द्यायची, चांगली ताऊ द्यायची, चांगली उन्हानं शिकू द्यायची, सुलाखून निघू. आता माझी भाषा थोडी बिडीली ती कळते का तुम्हाला? चांगली सुलाखून निघाली की अक्षय तृतीयाला म्हणजे अखेरीच्या टायमाला वैशाखात त्याला एक मोगडा पाळी करायची. काय करायची? पाळी. पद्धत आहे का नाही बोला की, का शब्द वेगळे? आ वखरीत होते, बरोबर आहे का नाही? ते व्यवस्थित पाळी घालून टाकायची, व्यवस्थित पाळी घालून ढेकळं वगैरे फोडून टाकायची आणि काशा येचून, दगड येचून, जमिनीची लेवल करणं, गाय टाकणं, माती टाकणं, काय जी कमी जास्त दोऱ्या लावणं, बांध कोरणं, हे जे काय जे खालीवरी आहे, बरोबर आहे का नाही? हा, ती कवा व्हायचं ते पेरणीच्या आधी, म्हणजे उन्हाळ्यातच की, बरोबर आहे का नाही? पेरायच्या आधी सगळं झालं पाहिजे. आणि मग दगड राहून मोजणी करून काय जे असेल ती जी कुटाने करून व्यवस्थितपणे जमीन व्यवस्थित करून ठेवायची आणि वाट बघत बसायचं. कशाची? शबास, कशाची? बोला की. पाण्याची. बोला की कशाची? पावसाची. पाण्याची वाट बघत बसावं लागायचं का नाही? आ, कधी? मिरगात. अहो मिरगात सात जूनच्या अगोदर जमीन व्यवस्थित करायची आणि वाट बघत बसायचं. कशाची? पाण्या पावसाची. ही शेतकऱ्याची पद्धत नाही का? बोला की. का कलेक्टरच आहे सगळे इथले? ही पद्धत आहे का नाही शेतकऱ्याची? बोला की. आहे. तुम्ही बोला, जुनी हाय. मग मला सांगा, वाट बघत बसायचं पावसाची. बर, आता सांगा, पाऊस पडल्या पडल्या पेरून जमतय का? बोला पटकन बोला. मग मग काय पाऊस पडला की पेराय जमतय नाही? मग काय महत्वाचं आहे?
वापसा.
वापसा महत्वाचं आहे. की काय महत्वाचं आहे? वापसा. वापसा हो द्यावा लागेल ना. पाऊस पडला की लगेच पेरायचं का? काय महत्वाचं आहे? वापसा. वापसा झाल्याशिवाय पेरायचं नाही. कारण वापसा व्हायच्या आधी जर पेरलं तर त्याला, तुम्ही शब्द मला सांगा वेगळा, आमच्याकडे त्याला चिबडीतली पेर म्हणते. तुमच्याकडे कसं आहे? चिबड? हा, काय होते? जरा होऊन जाते का नाही सांगा. म्हणजे काय होतंय, ती एकदा ती पेरलं की वरचा जमिनीचा पापडा ऊन पडलं की वाळून जाऊन कडक बनतो, बरोबर?
कडक होतो.
आणि खालच्या जी नाजूक कोंबाला वरी यायचं असते ती वरच्या कडकपणामुळे वरी येता येत नाही. मग जिकडे जमीन फाकलेली त्याला भळ पडणं म्हणते, भळ पडलेली तिकडे असं जाणार आणि असं वाकडं जन्माला येणार. वापसा न सांभाळल्यावर विढल विढल.
त्याच्यामुळं शेण्यानं वापसा सांभाळायचा. विठ्ठल विठ्ठल. वापसा जर सांभाळला रे बाबा तर संत आणि शास्त्र त्याला बायको असून बी ब्रह्मचारी राहिल्याचं प्रमाणपत्र देऊन टाकतात. पण त्यानं काय सांभाळा पाहिजे? विधीने सेवन विषय त्यागाते समान, विषय त्यागाते समान, विषय त्यागाते समान, समान. शास्त्र म्हणतंय वापसा सांभाळतोय का? हा ब्रह्मचारी तू. विधीने सेवन, नीट लक्ष द्या, विषय त्यागा ते समान. त्याच्यामुळे शेण्यानं काय सांभाळायचा? बोला की, बोला ना. वापसा सांभाळायचा. ज्ञानोबराची भाषा सांगतो म्हणजे कळेल तुम्हाला. ज्ञानोबाराय म्हणतात, विधीची वाप चुकवे, अन्यायाचे बीज रोपवे, कुकर्माचा करी राबुजरी, तरी तयाची सारिखे असंभव्य पाप पिके, मग जन्म कोटीवरी दुःखे जीव भोगी. ज्ञानोबाराय म्हणतात वापसा महत्वाचा आहे. काय महत्वाचं आहे? आता आमचं ज्ञानेश्वरी थोडं प्रेम आहे, वापसा महत्वाचा आहे. नाही कळलं तरी पण सांगणं तर कर्तव्य आहे ना आपलं, बरोबर आहे का नाही? पैसे सारखे पैसे घेतले मग कळू नाही तर नाही कळू आपलं. ज्ञानोबा तुकोबराचे प्रमाण द्यायचे. होय, उगा बाकड कथा सांगण्यापेक्षा ज्ञानोबा तुकोबरायचं पण प्रमाण सांगितले की गोड लागते. मुद्दा मुद्दा एवढाच आहे, वापशाला किंमत आहे. कशाला किंमत आहे? बोला. वापसा महत्वाचा आहे. पण पुढं ऐका आता, वापसा झालं की पेरायचं, पेरणीला कमी किंमत आहे. पण अजून एक ऐका, हो तुम्ही ऐका, वापसा महत्वाचा आहे. काय महत्वाचं आहे? पण अजून एक ऐका, वापसा व्हायला वापसा व्हायला वापसा व्हायला ह्याच्या नावाखाली वल उठून जाऊ नये. कळायला लागले का नाही? अजून लय वले, अजून लय वले, वापसाच नाही ह्याच्या नावाखाली काय वल उठून जाऊ नाही ना. कारण पेरणी कशी असती? हा पेरणी कशी कोरड्याव करायची का? मग कशात असती? वलीत ना. खोल ओली पाडे ते बीज उत्तम, हे खोल ओली पडे ते बीज उत्तम, उथाळाचा श्रम वाया जाय, उथाळाचा श्रम वाया जाय, वाया जाय, वाया जाय, जाय जाय. आमचं प्रमाणाला धरून असते. खोल ओली पडे ए, ते बीज उत्तम. आणि वरच काय कामाचं? उथाळाचा श्रम वाया जाय. त्याला ज्ञानोबराची ओवी देतो पुरावा म्हणून. खडकी जैसे वर्षले का आगी माझी पेरिले. काही उपयोगाचं आहे का? काय गुरुजी उपयोगाचं आहे का? काही उपयोगाचं नाही. मग ओल महत्वाची. वापशापेक्षा दुसरी कोणती गोष्ट महत्वाची? ओल. ओलीत पेरायची. बर, पेरीत असताना रान बघून पेरावं लागते. रान, शेत, वावर काय म्हणतं तुम्हाला कळत आहे? ती कळतेत काय? हा, रान बघून पेरावं लागतंय. कधी कधी माळ रानाचं रान असलं की मग भुईट्यात छानावं लागतंय. हा, कसं शब्द कळतेत ना माझे? भुईट्या. जरा बरं रान असलं की दगड ठेवायच्या. काय दगड ठेवून रुमण्यावर हात ठेवायचा आणि आपलं पेरायचं. रान जर ओलिताचं असलं तर मग दगड ठेवून उभा राहावं लागतंय. कळायला लागलंय का बोलणं? आणि मग पेरायचं, कारण ती खोल गेलं पाहिजे ना. बी कुठं गेलं पाहिजे? कारण वरी राहिलं तर उथाळाचा श्रम वाया जाय, हे उपयोगाचं नाही ना ते. म्हणजे ओलीला किंमत आहे. वापशानंतर कशाला किंमत आहे? ओली पेरायचं. आता पेरणीला कमी किंमत आहे का? हा, पेरणी चिल्लर आहे होय. हम्म, पेरणीला लय किंमत आहे ना महाराज. अहो, मरणाच्या घातापेक्षा पेरणीची घात खतरा असते. पेरणीच्या टायमालाच माणूस गावात बोंबलं ठिंडायलाय, दाभाडीला गेला, भोकरदनला, समजायचं नालायक अवलाद आहे, काही कामाचं नाही. शहाणी माणसं पेरणीला शेतात असतात, असतात का नाही बोला की? आधी मोस अहो, पेरणीत कीर्तन बी नसते. काय असतंय का तिथं? वर्ष श्राद्ध असलं तरी माणसं म्हणजे बघू पुन्हा आधी पेरणी करून घेऊ म्हणते का नाही सांगा? काहीच नसतंय. असतंय का आपल्याला काही? हा, तुम्ही तरी बोलतात का आम्हाला पुन्हा पेरणीत का काय? काहीच नाही. पेरणी झाल्यावर, आषाढी झाल्यावर मग संपते. हा, मग उगाच आहे का? अहो सरळ सरळ आहे ना महाराज. हा, मडे झाकून या करीती पेरणी, कुणबियाची वाणी लवना हो, कुणबियाची वाणी लवना हो.
याची वाणी लवला हो. मडे झाकुनिया करीती पेरणी कोण कुणबियाची वाणी लवला हो. कुणब्याची वाणीच ही मड झाकून पेरणी करायची. काय झाकून बोला की. हा दोघ जण भाऊ पेराय निघाले. गाडी झुपली, शिवळा जोते बी भरण काय ओटी बिटी सगळं गाडीत टाकलं. बारक्याला मोठ्यानं हाक मारले, ए चल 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 लवकर. ते मला दादा गाडी सोडा. काय झालं? हा गाडी सोडा, सामान खाली घ्या, म्हातारी गेली. मोठा म्हणला मरू दे मरू दे, कडी लावून घे, कुलूप लावून घे, राहिलेलं एकरवर पिरून निवांत रडू. पद्धत होती अशी जुन्या विचारा, मड झाकून ठेवायचं, पेरणी करून यायचं मग मड जाळायचं. पद्धत होती का नव्हती? म्हणजे पेरणीला किंमत आहे. बरं, हा पेरणीला किंमत आहे. पेरणी झाली, पुढं काय नाही रासनी. पुढं पेरणी महाग काय म्हणते तिकडं बाबा? तुम्ही मला शब्द सांगा ना, म्हणजे आमच्या जातीतले आपण एका पार्टातली माणसं आहेत, महाराज महाराजाला कळत असतील शब्द.
ते डायरेक्ट कोळपावर गेली.
रासच म्हणतात का? पुढं पेरणी महाग रासनी करावं लागते. का करायची रासनी? बीज झाकून टाकायचं, बरोबर आहे का नाही? हा काय असतंय, पेरलेले पांघरून टाकावं लागते. उघडं राहिलं चांगलं वापत नाही, चावळ्या चिमण्या खाऊन जाते त्याला. हा ज्ञानोबराचे शब्द सांगतो, बोगस बोलून जमतंय का? ज्ञानोबाराय म्हणतात नाना कृषी वळू आपुले. आता ऐका, पांघुरवी पेरिले तैसी झाकी निपजले दान पुण्य. ज्ञानोबाराय म्हणतात पेरलेले पांघरून टाकायचं, तसं जीवनात केलेल्या पुण्यावर बी पांघरून टाकायचं. आपण केलेलं पुण्य लोकाला सांगायचं. बरेच जण बोंबलत, म्या काशी केली, सांगून काशी करायला गंगाराम, तू सांगून काशी करायला लागला. आम्ही काय केलं हे लोकाला सांगायचं, अजिबात सांगायचं नाही. मग एखादा आपली एखादी पंगत आहे समजा, आपणच नाही चालायचं, आपल्या पंक्तीसारखी पंगतच झाली नाही, उपयोग नसते. लोकांनी म्हणलं पाहिजे तुमची पंगत झाली बाप्पा, नंबर एक पंगत झाली तुमची, मग तुम्ही म्हणायचं काय घेतलं देवानं करून. काय बाप्पा तुमची पंगत नंबर एक झाली, आपण काय म्हणायचं, देवानं करून घेतलं. काय असतंय, सांगत हिंडलं पावर राहत नाही त्याच्यात. तुम्हाला सोपं बोलू का? पॉवरफुल औषधाच्या बाटलीला डबल बुचन असते. आता तरी कळालं की नाही कळालं? तो पण उघडलं औषध राहते, पावर राहत नाही. तसं सांगत फिरलं पुण्य राहते, त्याच्यात पावर राहत नाही, धमक राहत नाही त्याच्यात. <laughs> कळालं का नाही कळालं? त्याच्यामुळं पेरणी झाली की महाग बोला की रासनी. आता त्याच्या पुढं खानदानी शेतकऱ्यांना बोलायचं, कुणाचं बी काम नाही. आता जी होईन ती होईन, आता बघू आता काय जिथं उजडन तिथं उजडन. आता हा बोला चला. पेरणी झाली की राशनी पुढं काय माहिती तुम्हाला नाही. कोळपणी लय उगावल्याशिवाय कोळपणी कशी मी सांगतो, नीट वासा टाईट वासा ढिले अंगान कळत नाही. ऐका कसं असतंय, तुम्ही जुनी आहेत ना, तुम्हाला कळलं का? पेरणी झाली की चार दोन दिवसाला येडा हाणावा लागतोय, कस काय उगवलंय बघावं लागतोय. शब्द ज्ञानोबराचे बाप्पा, माझे नाही, ज्ञानोबाराय म्हणतात. पूजोनी देव पाहिजे, पेरोनी शेता जाईजे, आणि तोषोनी प्रसाद घेईजे अतिथीचा. ज्ञानोबाराय म्हणतात देव पूजून बघायचे आणि शेती पेरून बघायची. विढल विढल.